गणपती हा कोकणातला फक्त उत्सव नसतो, तो भावण्याचा, श्रद्धेचा आणि भेटीगाठीचा उत्सव असतो. वर्षभर कुठल्याही सणाला कोकणवासी गावाला परत येत नाहीत, पण गणपती उत्सव मात्र कोणीही चुकवत नाही. गणपतीच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरी जाता येतं, नातेवाईकांना भेटता येतं. वर्षभरात भेट झाली नसेल तरी या दिवसात सगळे एकत्र येतात. गणपतीला नमस्कार करायचा, मित्रांना भेटायचं, ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्यायचा. त्या क्षणाचा आनंद वेगळाच असतो. आज आम्ही चाललोय रघुच्या वाडीला. इथं मंदारच्या आत्या राहतात. रस्त्यातून जाताना हिरवीगार झाडं स्वागत करतात. घराजवळ पोचल्यानंतर दिसते ती हिरवीगार भाताच्या शेतांनी वेढलेली कोकणातली सुबक वाडी. कौतुकानं जपलेलं घर, प्रशस्त अंगण आणि अंगणात बसलं की सगळीकडे दिसणारा हिरवागार निसर्ग मन प्रसन्न करून टाकतो. इथं बसलं की वेळ कसा जातो हे कळतही नाही. घराच्या आतल्या भागात शिरल्यानंतर अजून एक वेगळंच सौंदर्य दिसतं. काहीही न बदलता पण अद्ययावत ठेवलेलं, जुनी रचना कायम ठेवून काळाच्या ओघात सगळं व्यवस्थित सांभाळलेलं. भिंती, देवघर सगळं जपून ठेवलेलं असल्यामुळं घरात पाऊल टाकताच एक वेगळीच ऊब आणि शांतता जाणवते. गणपतीची सजावट मनापासून केलेली आणि प्रत्येक वर्षीची तीच ऊब अनुभवायला मिळणारी. दरवेळी इथं आलो की वाटतं की काही वेळ थांबावं आणि कोकणातल्या कुशीत निवांत राहता यावं.